ठाकूर साहेब असतील, संजय मामा असतील, कार्यकर्त्याच्या मोठेपणात आमचं मोठेपण बघणारे आम्ही नेते मंडळी आहोत. निश्चित तुम्ही वाढत राहा, तुम्ही काम करत राहा, त्याच ताकदीने आम्ही निश्चित सगळेच्या सगळेजण तुमच्या पाठीशी राहू, एवढं अभिवचन मी आपल्या सगळ्यांना देतो. आणि या जयंती निमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन अतिशय शांततेनं शिस्तबद्ध मिरवणूक आपण सगळ्यांनी काढावी एवढी विनंती करतो. आणि मला इथं आपण बोलवलंच, माझा सत्कार केला, सन्मान केला, आपल्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी या नात्यानं मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि नाना, खऱ्या अर्थानं अभिमान आणि स्वाभिमान ज्या दिवशी वाटला की आमचे भीम सैनिक सुद्धा ज्या पद्धतीनं ज्या ताकदीनं त्या बूथवर उभे होते, मन त्या ठिकाणी भरून आलं नाना, वाटलं की एक वेगळ्या प्रकारची क्रांती त्या ठिकाणी आपण पाहत आहोत आणि ही क्रांती अशाच पद्धतीनं पुढे चालत राहील ही अपेक्षा आपल्या सर्वांकडनं व्यक्त करतो. आणि परत एकदा आपल्या सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 123व्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आपण शिस्तबद्ध पद्धतीने कुठेही गालबोट लागणार नाही आणि आपलं कुठलंही वर्तन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या प्रतिमेकडे बघून वेगळं ठरणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनी घ्यावी एवढी विनंती करून माझ्या शब्दांना मी विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.